काय नाव आहे तुमचं?
सचिन माधुराव कांबळे.
हां हां, बरोबर बरोबर. मग आता ह्या तुमच्या शेतामध्ये आता तुम्ही भेंडी पेरलेली आहे. त्या भेंडीचं पावसामुळे तुमचं कसं नुकसान झालेलं आहे?
नुकसान भरपूर. 3 एकराचा आमचा भाजीपाला असते.
अच्छा अच्छा, हां हां.
तर चवळी आणि भेंडी आणि कारली, पूर्ण 3 एकराचा प्लॉट बेकार झाला आहे.
3 एकरा प्लॉट, हा ना. पावसामुळे मग आता मला वाटतं तुमचं मग 50% नुकसान झालं आहे का 70% नुकसान झालं का 100% नुकसान झालेलं आहे?
100% नुकसान झालेलं आहे. जो मागच्या वर्षी चांगल्या प्रमाणात पीक झालं, तर यंदा झिरो बजेटमध्ये पीक झालेलं आहे.
अच्छा अच्छा. तर तुम्ही मग शासनाला काय सांगाल की आम्हाला किती टक्के अनुदान मागाल, काय किती अनुदान मागाल एकरीप्रमाणे काहीतरी?
शासनाला काय आता शासनाला आता एकरी 25-30 हजार रुपये समजा मागणी राहील.
अच्छा अच्छा, हां हां.
कारण का म्हणजे परिस्थितीच नाही राहिली आहे शेतकऱ्याची.
मग आता हे तुमच्या बाजूला तूर दिसते, हे तुरीचं नुकसान झालं की नाही झालं?
हो. तुरीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे पावसामुळं. 100% पाऊस म्हणजे चांदूर रेल्वे म्हणजे चांगल्या प्रमाणात पाऊस झाला आहे.
अच्छा, चांदूर रेल्वे.
चांदूर रेल्वे, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा हो.
आणि जिल्हा अमरावती. अच्छा अच्छा, ठीक आहे.